तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी पंचवीस लाखामध्ये रो हाऊस घेऊन आलो आहे. पंचवीस लाखामध्ये तुमच्यासाठी हा one R K row house असणार आहे. आणि यानंतर आपण एक three B H K row house पण बघणार आहोत. पण त्याआधी आपण जर लोकेशन बघितलं तर हे आहे आपलं ध्रुवनगर, जे की गंगापूर रोडपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर असणार आहे. अपनागर सारख्या मोठ्या प्रोजेक्टच्या बॅक साईडला आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. या ठिकाणी आपल्याकडे सहाशे स्क्वेअर फीटचा one R K row house आहे. One R K row house तुम्ही आत्तापर्यंत कुठेच बघितलं असेल. हा आपला पहिला वन आर के प्रोजेक्ट असणार आहे. आपल्या या रो हाऊसच्या आजूबाजूला आपण बघू शकतो बऱ्यापैकी डेव्हलपमेंट आपल्याला या रो हाऊसच्या आजूबाजूला बघायला मिळते. कनेक्टिव्हिटी या रो हाऊसची सर्वात बेस्ट असणार आहे, कारण की दोन रूट जे की महत्त्वाचे रूट आहेत, एक म्हणजे गंगापूर रोडकडनं आणि दुसरं म्हणजे सातपूर एम I D सीपासून. अशा एकदम भारी लोकेशनला आपला आजचा हा one R K row house असणार आहे. आपण जर इलिव्हेशन बघितलं तर सुंदर सिम्पल इलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. One R K row house आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यातील फक्त हा एकच रो हाऊस शिल्लक आहे. सुरुवातीला ह्याची पार्किंग आहे, विड्थ असणार आहे बारा फूट आणि लेंथ असणार आहे आठ फुटाची. आपल्या या पार्किंगपासून पुढे म्हणजे आपल्या इलिव्हेशनच्या टाईल्स, सुंदरशा टाईल्स आहेत, मॅट फिनिशमध्ये टाईल्स आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि इथून पुढे आपला हा मेन डोर आहे. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आपल्याला आपल्या घराची एंट्रन्स बघायला मिळते. त्यासाठी मिळतोय आपला हा एक सुंदरसा वुडन डोर, ज्यावर एक मस्त सनमाईक आपला ते यूज केलेला दिसतोय. आणि इथून आत आल्यानंतर आपला हा लिव्हिंग एरिया. तर हा आपला लिव्हिंग एरिया आहे, जो की आपल्याला बारा फूट बाय साडे पंधरा फुटाच्या मोठ्या साईजमध्ये बघायला मिळतोय. समोरच्या बाजूला असणार आहे तुमचा टी व्ही पॉईंट. आपल्याला या घरामध्ये जेवढे पण इलेक्ट्रिक पॉईंट बघायला मिळणार आहेत सर्व अँकरचे मिळणार आहेत आणि वायरिंग ही पूर्ण पॉलिकॅपची असणार आहे. त्याचबरोबर आपण एवढा या रूममध्ये प्रकाश बघू शकतो, जो की या विंडोमुळे आहे. एक मोठी विंडो आहे, साईडने पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम करून दिलेली आहे. साईज मोठी असल्यामुळे चांगले व्हेंटिलेशन आपल्या या लिव्हिंगमध्ये असणार. आपल्या या पूर्ण घरामध्ये आपल्याला दोन बाय चारची ही डबल वेट्रीफाईड फ्लोरिंग बघायला मिळते. आणि इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं इंडियन टॉयलेट.
आणि इथून पुढे असणार आहे आपलं किचन, जे की आपल्याला मिळतं आहे बारा फूट बाय दहा फुटाच्या साईजमध्ये. या ठिकाणी आपल्याला समोरच्या बाजूला किचन ओटा बघायला मिळतो, जो की पूर्वेला असणार आहे. सर्व नळाचे कनेक्शन या ठिकाणी मिळत आहेत. म्हणजे एक म्हणजे डायरेक्ट कॉर्पोरेशन तुमच्या टाकीचा सर्व पॉईंट मिळत आहेत. त्यासोबत तुमच्या वॉटर प्युरिफायरसाठी पण इथे सेपरेट इलेक्ट्रिक पॉईंट, फ्रीजसाठी पण ते सेपरेट पॉईंट दिलेला आहे. सर्व गोष्टी आपल्याला ह्या वन आर केमध्ये प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या किचनमध्ये इथे आपल्याला लॉफ्ट पण बघायला मिळतो. आपल्या किचनमध्ये पण एक मोठी विंडो मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला आत्ता पण किचनमध्ये जाणवतो आहे आणि व्हेंटिलेशन पण चांगलं मिळतं. त्याचप्रकारे मागे असणार आहे आपला ड्राय एरिया. तर इकडे आहे आपला ड्राय एरिया. साडेपाच फुटाचा ड्राय एरिया आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. दोन नळाचे कनेक्शन आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. असा हा संपूर्ण आपला ग्राउंड फ्लोअर आहे. वरती असणार आहे आपला टेरेस, आपण तोही बघूया. चला तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवरती. या ठिकाणी आपल्याला ही एक हजार लिटरची वॉटर टँक बघायला मिळते, म्हणजे पाण्यासंबंधित तुमच्या रोजला कुठलीच अडचण होणार नाही. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी ब्रिक बॅट कोबा करून दिलेला आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला भविष्यामध्ये जाणवणार नाही. तर असा संपूर्ण आपला रो हाऊस आहे, जो की सहाशे स्क्वेअर फीटचा आहे आणि प्राईस तुम्हाला ऑल इन्क्लुझिव्ह पंचवीस लाखामध्ये मिळणार आहे. पंचवीस लाखातला हा आपला पहिलाच रो हाऊस असणार आहे, जो की one R K row house आहे. तर असा हा संपूर्ण आपला रो हाऊस आहे.